धनगरांना आदिवासीत आरक्षणाला विरोध. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी संघटनांचा तीव्र विरोध. महाराष्ट्रभर विरोधाचे पडसाद, आदिवासी संघटना एकवटल्या. महाराष्ट्रात धनगर समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण देऊ नये यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटना एकवटल्या. आदिवासी जीवनशैली, संस्कृती, रीतिरिवाज, रूढी, परंपरा, भाषा स्वतंत्र आहे. धनगर समाज आदिवासींच्या कोणत्याही निकषात बसत नाही, तरीही राजकीय फायद्यासाठी काही गैर आदिवासी लोकप्रतिनिधींकडून धनगर समाजाला अनुसूचित जमातीत घुसवण्यासाठी असंवैधानिक मागणी करताना दिसत असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सकारात्मक अंमलबजावणीच्या तयारीत असताना महाराष्ट्रभर विरोधाचे पडसाद उमटताना दिसत आहेत. तसेच आदिवासींची अवकात काय आहे असे संपूर्ण आदिवासी समाजाला उद्देशून जातीवाचक वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या पांडुरंग मेरगड यांच्यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा अशी मागणी निवेदनाद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, एकलव्य आदिवासी क्रांती दल, शबरी माता संघटना, जयस युवा संघटना मार्फत करण्यात आली आहे.
आदिवासी, मी सतीश ठाकरे, भारत आदिवासी संविधान सेना प्रदेश अध्यक्ष. आज धनगर आणि धनगड हे एकाच जातीचे आहे आणि हे आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करत आहे. कारण आदिवासी समाजामध्ये जे घुसखोरी करण्याचा प्रयत्न करताय यांना माननीय सुप्रीम कोर्ट यांनी आदेश काढून दिला आहे की आदिवासीमध्ये कुठलीही जमातीला घुसखोरी करण्याचा अधिकार नाही. तरी पण हे व्हिडिओ बनवून बनवून अपशब्द काही त्यांच्या पांडुरंग मेटकर यांनी अपशब्द वापरलेला आहे, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो व हा पांडुरंग मेटकर हा कोण आहे आणि कुठला आहे याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात यायला पाहिजे, हीच आमची शासनाला विनंती आहे. कारण उठून सुटून कोणीही आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करतोय. जे आम्हाला अधिकार दिलेले बाबासाहेब आंबेडकर, जयपाल सिंग मुंडाने 60% आरक्षण दिले, तरी पण इतर समाजाच्या डोळ्यात त्याच्यामध्ये घुसलाय. आमच्या समाजामध्ये कोणीही घुसू नये ही आम्हाला सगळं समाजाला विनंती आहे. कारण आमचा समाज कुठलाही याच्यामध्ये सहभाग होत नाही. आम्ही एक आदिवासी निसर्गपूजक, निसर्गपूजक आहेत. म्हणून जर या पांडुरंग मेटकरवरती नाही गुन्हा दाखल होणार तर आम्ही भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत तीव्र आंदोलन करू, पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करू, पूर्ण भारतभर आंदोलन करू. कारण आमचा अधिकार आहे, आमच्या अधिकारमध्ये कोणाला घुसण्याचे अधिकार नाही. जोहार, जय आदिवासी.
MDTV साठी संजय मोहिते, शहादा.